रुईभरमध्ये मध्यरात्री चोरट्यांचा धुमाकूळ, पॅटच्या खिशातून 35 हजारांची चोरी, दुसऱ्या घरातूनही रोकड लंपास. रुईभर गावात मध्यरात्रीच्या सुमारास दोन घरांमध्ये घडलेली चोरीची घटना गावकऱ्यांसाठी धक्कादायक ठरली आहे. अज्ञात चोरट्याने झोपेत असलेल्या घरमालकाच्या पॅन्टच्या खिशातून रोख रक्कम आणि मोबाईल लंपास गेला. दुसऱ्या घरातूनही रोकड चोरण्यात आली असून एकूण 44,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला आहे. फिर्यादी श्याम भगवान मते यांनी बेंबळी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 31 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते 1 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3:30 वाजेपर्यंतच्या कालावधीत ही घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या खिडकीतून आत प्रवेश केला व पॅन्टच्या खिशातून 35,000 रुपये रोख रक्कम आणि मोबाईल फोन चोरून नेला. या दरम्यान संदीपान नामदेव वडवले यांच्या घरातही चोरट्यांनी घुसखोरी करत 4000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. अशा प्रकारे एकूण 44,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याची माहिती आहे. बेंबळी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद भारतीय दंडविधान कलम 331 व 4 व 305 अ अंतर्गत करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज आणि गावातील संशयित हालचालींचा शोध घेतला जात आहे. या प्रकारामुळे रुईभर गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाकडे गस्त वाढविण्याची मागणी केली आहे.